नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये एकूण तीन संस्थांच्या शिक्षक पद भरतीविषयीच्या जाहिरातीबद्दल माहिती घेऊन आलेलो आहोत. या तीनही संस्था अनुदानित आणि ही सर्व पदे कायमस्वरूपी असणार आहेत. या जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्याआधी आपण जर या चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबतच साईडला दिलेले बेल आयकॉन ऑलवर सेट करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील. चला तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती. मित्रांनो, पहिली जाहिरात अशा प्रकारे आहे. ही संस्था 100% अनुदानित आहे. संस्थेचे नाव आहे लंजे शिक्षण संस्था, फुटाळा, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदियाद्वारा संचालित अशोक लांजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आश्रमशाळा, सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया येथील महाराष्ट्र शासन व इतर मागास बहुजन कल्याण विभाग मंत्रालय दिनांक 16 जानेवारी 2025नुसार खालील विषयाची उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक ही पदे सरळ सेवेने भरायची आहेत. तर येथे रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. पदाचे नाव आहे उच्च माध्यमिक शिक्षक, शिक्षण सेवक. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. या दोन्ही पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता: पहिल्या पदासाठी MSc B.Ed रसायनशास्त्र द्वितीय श्रेणी एक पद, दुसऱ्या पदासाठी MSc B.Ed भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणी एक पद. या दोन्ही पदांना वेतन व भत्ते शासन नियमानुसार शिक्षण सेवक कालावधीस पदास नियमानुसार अनुज्ञेय असलेले मानधन देय राहील व त्यापुढे शासन नियमानुसार वेतन व भत्ते लागू राहतील. ही दोन्ही पदे अनुसूचित जाती भज ब सहाशे माप्र व आदुक वरीलपैकी दोन या संवर्गातून भरल्या जाणार आहे. तरी इच्छुक उमेदवारांनी या पदांकरिता आवश्यक त्या शैक्षणिक पात्रतेच्या कागदपत्रांच्या छायांकित प्रतीसह दिनांक 6 फेब्रुवारी 2025पर्यंत खालील पत्त्यावर अर्ज करायचा आहे. पत्रव्यवहाराचा पत्ता आहे अशोक लंजे कला व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालय, आश्रमशाळा, सडक अर्जुनी, तालुका सडक अर्जुनी, जिल्हा गोंदिया. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही दोन्ही पदे कायमस्वरूपी असणार आहेत. मित्रांनो, दुसरी जाहिरात बघण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन आले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. या व्हिडिओमधील तीनही जाहिराती आपण व्हिडिओच्या शेवटी दिलेल्या आहेत. त्या तीनही जाहिराती सविस्तर वाचून घ्यायच्या आहेत. दुसरी जाहिरात बघूया. एज्युकेशन सोसायटी जामठी संचालित श्रीमती चिस महाजन माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, जामठी, तालुका बोदवड, जिल्हा जळगाव येथे संस्थेच्या अनुदानित व अंशतः अनुदानित पदांसाठी खालीलप्रमाणे पात्र उमेदवारांची नियुक्ती करायचे असल्यामुळे पात्र उमेदवारांनी आपल्या शैक्षणिक व व्यावसायिक प्रमाणपत्रांसह स्वतःच्या खर्चाने दिनांक 4 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी ठीक 11 वाजता संस्थेच्या मुख्य इमारतीत उपस्थित राहायचं आहे. या संस्थेवर एकूण सात पदे रिक्त आहेत. या सर्व पदांचा तपशील बघूया. पहिले पद आहे पदवीधर, वर्ग 6 ते आठवीकरिता. अनुदानाचा प्रकार आहे अंशतः अनुदानित. विषय आहे इंग्रजी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA B.Ed. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. दुसरे पद आहे पदवीधर, वर्ग 6 ते 8 करिता. अनुदानाचा प्रकार आहे अंशतः अनुदानित. विषय आहे गणित आणि विज्ञान. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BSc B.Ed किंवा D.Ed. यासाठी एकूण दोन पदे रिक्त आहेत. तिसरे पद आहे पदवीधर. अनुदानाचा प्रकार आहे अंशतः अनुदानित. विषय आहे गणित आणि विज्ञान. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BSc B.Ed. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. चौथे पद आहे पदवीधर. अनुदानाचा प्रकार आहे अंशतः अनुदानित. विषय आहे इंग्रजी आणि मराठी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता BA B.Ed आणि यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. पाचवे पद आहे पदव्युत्तर. अनुदानाचा प्रकार आहे 100% अनुदानित. विषय आहे भूगोल आणि हिंदी. या पदासाठी लागणारी शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता MA B.Ed. यासाठी एकूण एक पद रिक्त आहे. हे सर्व पदे SC, NTB, SBC, OBC, open या संवर्गामधून निवडल्या जाणार आहे. टीप दिलेली आहे, इयत्ता सहावी ते आठवीकरिता पात्र उमेदवारांना TET आणि CTET पात्र असणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे मुलाखतीसाठी अवश्य जायचं आहे, कारण या संस्थेमधील सर्व पदे ही कायमस्वरूपी असणार आहेत. तिसरी जाहिरात बघूया. श्रीराम ज्ञानपीठचे राजवीर पब्लिक स्कूल, वाशी, नियर खत कारखाना, राधानगरी रोड, वाशी, तालुका करवीर, जिल्हा कोल्हापूर. ही सरकारमान्य सेल्फ फायनान्स स्कूल आहे. या ठिकाणी रिक्त असलेल्या पदांचा तपशील बघूया. तर पहिले पद आहे अकॅडमिक हेड, इंग्लिश मीडियम. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MA किंवा MSc B.Ed. दुसरे पद आहे इंग्लिश आणि SST. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed. तिसरे पद आहे मॅथ आणि सायन्सकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BSc किंवा MSc B.Ed. चौथे पद आहे मराठी आणि हिंदीकरिता. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता BA किंवा MA B.Ed. पाचवे पद आहे IT आणि कॉम्प्युटर सायन्स. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता MCA किंवा BSc computer किंवा डिप्लोमा कॉम्प्युटर. सहावे पद आहे प्री प्रायमरी टीचर. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता D.Ed किंवा B.Ed किंवा TTC. सातवे पद आहे म्युझिक टीचर. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएशन आणि म्युझिक.
आठवे पद आहे Sports Teacher for All Games. या पदासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता एनी ग्रॅज्युएशन किंवा BPEd. नववे पद आहे ड्रायव्हर्स. या पदांसाठी लागणारी शैक्षणिक पात्रता SSC किंवा HSC, bench आणि हेवी लायसन्ससह. टीप दिलेली आहे, इंग्रजीमध्ये अस्खलित असलेले पात्र उमेदवार दिनांक 5 फेब्रुवारी 2025पर्यंत त्यांचा बायोडेटा खालील ईमेल IDवर पाठवू शकता. ईमेल ID आहे principal.rajveer@gmail.com. त्यावर तुमचा व्हॉट्सअप नंबर नमूद करणे आवश्यक आहे. संस्था तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप नंबरवर मुलाखतीची तारीख आणि शाळेचे ठिकाण पाठवणार आहेत. मित्रांनो, तुम्ही जर या पदांसाठी पात्र असाल तर येथे नक्की अर्ज करायचा आहे, कारण ही संस्था शासन मान्यता प्राप्त आणि ही पदे कायमस्वरूपी असणार आहेत. तर अशा प्रकारे आपण या तीनही जाहिरातींची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच तुमच्या गरजू मित्रमंडळींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून तुमच्यामुळे इतर कुणाचा तरी फायदा होईल. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, अशा प्रकारच्या बऱ्याच जाहिराती आपण आपल्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनलवर देत असतो. त्या जाहिराती बघण्यासाठी आपले व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल अवश्य जॉईन करून घ्यायचे आहे. त्या दोनही चॅनलच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. त्या लिंकवर क्लिक करून आपण व्हॉट्सअप आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. चला तर मग भेटूया पुढील अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.